नमस्कार, मी सरडेवाडीचा सरपंच सीताराम जानकर आणि सर्व ग्रामस्थ सरडेवाडी. आम्हाला सरडेवाडी गावासाठी दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम असेल तर आमच्या सरडेवाडी ग्रामपंचायत कार्यालय हे बऱ्याच दिवसापासून आमच्या सरडेवाडीला ग्रामपंचायत कार्यालय उपलब्ध नव्हतं, ते मामाने उपलब्ध करून दिलं. त्याचनंतर जलजीवन पाणी पुरवठ्याची योजना जी आहे, ते जलजीवन मिशन त्या अंतर्गत पाणी पुरवठ्याची सोय करून दिलेली आहे. त्याच्यानंतर आमचं जे महादेव मंदिर होतं हायवेच्या कडेला, जे बऱ्याच दिवसापासून हायवे नंतर खराब झालं होतं, ते महादेव मंदिराचं एक सुशोभीकरण, तसंच जामदाडे वस्ती येथे मारुती मंदिर सुशोभीकरण करून दिलं. भगत वस्ती, जाधव भगत वस्ती जी शाळा आहे त्या शाळेचं दुरुस्ती करून मामाच्या माध्यमातून करून दिलं. तसेच आमचे सरडेवाडी म्हणजे पुणे सोलापूर हायवे सरडेवाडी गलांडवाडी वडापूर येथे वरकुटे असा एक मोठा डांबरीकरण रस्ता एक मंजूर करून दिला, त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. सरडेवाडीसाठी 4 अंगणवाड्या मंजूर केलेल्या आहेत. गायकवाड वस्ती येथील एक अंगणवाडी पूर्ण झालेली आहे आणि तोबरे वस्ती असेल, सरडेवाडी गावठाण असेल आणि कोळेकर वस्ती अशा 3 अंगणवाड्या मंजूर आहेत. सरडेवाडी गावठाण शेजारी जे वडा आहे त्या वड्यावरती एक प्रशस्त असा एक बंधारा बांधलेला आहे, तो बंधारा एक मामाच्या माध्यमातून झालेला आहे. तसेच सरडेवाडी येथे कोकरे वस्तीकडे जाणारा जो बामणतळे येथील वडा आहे त्या वड्यावर एक चांगल्या पद्धतीचा पूल बांधलेला आहे. त्याच पद्धतीने सरडेवाडीवरून आमच्या इथून शहाकडे जाणारा रस्ता, कांदलगावकडे जाणारा रस्ता आहे, तो एक चांगल्या पद्धतीचा डांबरीकरण रस्ता मामाने केलेला आहे. या एवढ्या प्रकारची कामं, करोडो रुपयाची कामं मामाच्या माध्यमातून सरडेवाडी दिली आणि एवढा सर्व निधी दिल्याबद्दल आम्ही सरडेवाडी ग्रामस्थाच्या वतीने भरणे मामांचा शतशः आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.